आजची रेसिपी बघा खूपच एकदम भारी आहे सकाळच्या नाश्त्यासाठी. आपल्याकडे बघा रात्रीचा भात शिल्लक राहतो, तर आज मी हा नाश्ता रात्रीच्या भातापासून केलेला आहे. आपण भात नेहमी नेहमी फोडणीला वगैरे देतो, पण तुम्ही आता जर तुमच्याकडे भात उरला तर तुम्ही ह्या प्रकारे अशी रेसिपी करून बघा, खूपच मस्त आहे आणि खूपच टेस्टी लागते. तर आजची रेसिपी एकदम भारी आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत आणि तुम्हाला कशी ही रेसिपी वाटली ते प्लीज मला तुम्ही सांगा. आणि फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, तुमच्या मैत्रिणीबरोबर शेअर करा आणि रेसिपी करून बघा. खूपच युनिक आहे रेसिपी, भातापासून केलेली आहे, घरच्यांना सगळ्यांना खूप आवडेल. तर हा व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया आणि तुम्ही रेसिपी पूर्ण बघा कसं करणार आहे ते आज आपण हे. तर चला आपण रेसिपी कंटिन्यू करूया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये 5 ते 6 मिरच्या ॲड करूया, 1 इंच आल्याचा तुकडा आणि लसूण ॲड करूया त्याच्यामध्ये 10 ते 12. पहिला आपण हे जाडसर असं फिरवून घेऊया. फिरवून घेतलेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्येच आपण हा भात आहे राहिलेला आपला, तर हा मी ह्याच्यामध्ये ॲड करते. थोडं थोडं ॲड करते त्याच्यात. फिरवून घेतलेला आहे बघा. जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, जाडसरच ठेवायचं आहे. आता हे काढून घेऊया. आता बघा मी या बाउलमध्ये मिक्स करणार आहे, तर मी ह्याच्यामध्येच काढून घेते. भात बघा सगळं वाटून घेतलेलं आहे आणि जाडसरच वाटायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक एक जिन्नस ॲड करूया. अर्धा गाजर घेतलेला आहे, अर्धा बीट घेतलेला आहे किसून, ते पण आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. एक कांदा घेतलेला आहे, एक सिमला मिरची घेतलेली आहे बारीक कापून, ते पण आपण ह्याच्यात ॲड करूया. बेसन 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, ते पण ॲड करूया ह्याच्यात.
4 चमचे तांदळाचं पीठ ॲड करते. तुम्ही तांदळाच्या पिठाबदली गव्हाचं पीठ पण ॲड करू शकता आणि जे पीठ तुमच्याकडे आहे भाजणीचं, भाकरीचं, ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. 2 चमचे तीळ ॲड करते. कोथिंबीर ॲड करूया त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ ॲड करूया. अर्धा चमचा हिंग ॲड करते ह्याच्यामध्ये, छोटा चमचा आहे. अर्धा चमचा चाट मसाला ॲड करते. हिंग, हळद पाव चमचा, 1.5 चमचा धना जिरे पावडर ॲड करते. अर्धा चमचा लाल मिरची पावडर, आणि 1.5 चमचा घरचा मसाला. तिखट आता तुमच्या हिशोबाने बघा किती तिखट पाहिजे ते, कारण आपण आता ह्याच्यामध्ये मिरची पण ॲड केलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल ॲड करूया आपण. आणि आता हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यात पाणी टाकायचं नाही, असंच मिक्स करून घ्यायचं आहे. शिल्लक भाताचा बघा आपण खूप छान असा त्याचा पदार्थ आज तयार होणार आहे मस्त. आणि आता मी ह्याच्यामध्ये गाजर आणि बीट, शिमला मिरची ॲड केलेली आहे. आता ती माझ्याकडे भाज्या होत्या म्हणून, तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील ना त्या तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. हे बघा पीठ मिश्रण खूप छान झालेलं आहे तयार, पाण्याची गरज नाही लागली आहे आणि एवढंच असं आपल्याला पाहिजे आहे. आता हे आपल्याला एका थालीमध्ये थापायचं आहे. ज्या थालीमध्ये बघा आपण हे थापून घेणार आहोत त्याला मी तेल नाही तर तूप किंवा बटर तुम्ही लावून घेऊ शकता. मी आता ह्याला तेल लावलेलं आहे. आपल्याला हे चांगलं ह्याच्यावर थापून घेऊया आपण.
तुम्ही ह्याचे थालीपीठ पण करू शकता किंवा धपाटे पण एका रुमालावर घेऊन ते थापून तुम्ही ते तव्यावर हे करू शकता, ते पण खूप छान लागतात. पण हे आज आपण थोडंसं वाफवून वेगळा नाश्ता करणार आहोत तयार. ताटलीमध्ये बघा किती छान असं व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. आणि आता एका साईडला मी पाणी पण गरम करत ठेवलेलं आहे. पाणी पण गरम झालेलं आहे. आता ही डिश आपण त्याच्यावर 10 मिनटं वाफवण्यासाठी ठेवून देऊया. पाणी बघा चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपण ती डिश ठेवूया, 10 मिनटं वाफवून घेऊया हे चांगलं आपण. भाताच्या मिश्रणामधला बघा एक गोळा छोटासा मी ठेवलेला आहे, ते आपण थोडंसं छोटे छोटे असं थोडं थोडं थापून थोडं आपण तव्यावर ते सेलो फ्राय करून घेऊया. तर हाताला बघा मी थोडंसं तेल लावते आणि ह्याचे असे छोटे छोटे हे बघा हे असे मस्त छान असे आपण तव्यावर हे भाजून घेऊया, फ्राय करून घेऊया थोड्याशा तेलामध्ये. खूप मस्त लागतात सकाळच्या मुलांना डब्याला, सकाळच्या नाश्त्याला. बघा किती मस्त आहे. रात्रीचा आपला भात कधी कधी शिल्लक राहतोच, ते नेहमी नेहमी ते कटलेट आणि ते करून कंटाळा येतो भात फोडणीचा वगैरे. तर अशा प्रकारे पण एकदा करून बघा नाश्ता सकाळचा, खूपच मस्त लागतो. बघा 5-6 मी असे छोटेसे ते थापून घेतलेले आहेत. आता हे आपण मी छोटासा पॅन ठेवलेला आहे, तर त्याच्यामध्ये थोडंसं आपण ते फ्राय करून घेऊया. आणि आपण कलरफुल बीट आणि गाजर शिमला मिरची टाकल्यामुळे ते अजून छान दिसतं, म्हणून मुलांना खूप छान ते आवडतं, मुलं एकदम मनापासून खातात ते. तर आपण हे लगेचच फ्राय करून घेऊया. पॅनमध्ये बघा तेल घेतलेलं आहे थोडंसं आणि हे आपण ह्याच्यामध्ये फ्राय करून घेऊया. आणि बघा आपण मस्त त्याला छान असं खरपूस फ्राय करून घेऊया, पलटी करून घेऊया.
किती सुंदर बघा, छोटे छोटे मुलांना भाताचे असे पॅनकेक म्हणून पण तुम्ही देऊ शकता. पॅनकेक बघा भाताचे मस्त झालेले आहे, काढून घेते. आणि ते दिसायला पण बघा किती मस्त दिसतात आहे. मुलं एकदम खुश होऊन जातात सकाळचा काही असा वेगळा नाश्ता भेटला तर. पॅनकेक बघा मस्त फ्राय करून घेतलेले आहे आणि ते किती मस्त दिसतात आहे बघा. तेवढंच वरून छान असं क्रिस्पी होतात ते आणि तेवढं हे बघा मस्त एकदम खायला खूपच छान लागतात आणि ते दिसायला पण तेवढे सुंदर लागतात, दिसतात बघा. तर भाताचा आपण मस्त उपयोग केलेला आहे आणि आता दुसरं आपण वाफवायला ठेवलेलं आहे, ते पण 2 मिनिटांमध्ये तयार होईल. किती छान झाले बघा वाफवून, हे बघा मस्त झालेलं आहे. तर आता हे पूर्णपणे आपण थंड करून घेऊया आणि मग थंड झाल्यानंतर त्याचे काप करून घ्यायचे आहे. वाफवून घेतलेलं मिश्रण बघा किती मस्त थंड झालेलं आहे. पूर्ण थंड करून घ्यायचं आणि ते दिसतं पण बघा किती मस्त, हे बघा. आणि ते पूर्ण एकदम इझिली एकदम चांगलं निघतं. तर आपण ह्याला काढून घेऊया, हे बघा. आणि हे जे पाहिजे तेवढे म्हणजे पाहिजे तसे आणि तेवढे आपल्याला पीस हे जे कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, तुम्हाला स्क्वेअर पाहिजे तर स्क्वेअर तुम्ही ठेवा, थोडे असे लांबट करायचे असतील तर तुम्ही ते असे लांबट पण ठेवू शकता, त्रिकोणी करायचे असतील तर तुम्ही त्रिकोणी पण करा. मी आता ह्याचे चांगले असे छोटे छोटे स्क्वेअर करते, म्हणजे ते दिसायला पण सुंदर दिसतात. हे बघा, खूपच मस्त दिसतात आणि थिकनेस बघा वडीची मस्त झालेली आहे. तुम्ही हे असे नुसते पण खाऊ शकता, पण त्याची अजून छान मस्त अशी एकदम चव वाढवण्यासाठी आपण त्यांना थोडंसं तव्यावर फोडणी देऊन फ्राय करणार आहोत. नाहीतर हे तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये पण तळू शकता, डीप फ्राय पण करू शकता. खूपच सुंदर लागतात. व्यवस्थित बघा कट करून घेतलेले आहेत, मस्त दिसतात आहे. आणि आपण कलरफुल भाज्या ह्याच्यामध्ये ॲड केल्यामुळे ते अजून सुंदर दिसत आहे. तर आता ह्याला आपण फोडणी देऊया. कढई बघा गरम करत ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा तेल घेऊया. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचाभर जिरा ॲड करूया, अर्धा चमचा राय ॲड करूया, कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर तीळ ॲड करूया 1 ते 1.5 चमचा, किंचित हिंग आणि 1 चमचा मी लाल तिखट ॲड करते. काश्मीरी मिरची पावडर आहे. तुम्ही काश्मीरी मिरची पावडर नसेल तर तुमच्याकडे चिली फ्लेक्स असतील तर तुम्ही ते पण ॲड करा. पाव चमचा हळद ॲड केलेली आहे. किंचित मीठ ॲड करते बघा ह्याच्यामध्ये. अगोदर आपण टाकलेलं आहे मीठ आणि साखर ॲड करते. ह्याच्यामध्ये थोडासा अर्धा लिंबूचा रस आपण ह्याच्यामध्ये ॲड करा. मस्त फोडणी झालेली आहे. कोथिंबीर ॲड करूया.
आणि याच्यामध्ये आता जे आपण तयार करून ठेवलेले आहेत फोडी त्या ॲड करूया आणि व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. खूप मस्त लागतात हे असेच. तुम्ही हे फ्राय पण करू शकता, तळू पण शकता, थोड्याशा तेलामध्ये तुम्ही तव्यावर पण फ्राय करू शकता आणि हे असं पण खाऊ शकता. खूपच मस्त मस्त एकदम छानच लागतं हे खायला नाश्ता. बघा कोणी बोलणार पण नाही की हे शिल्लक भाताचं केलेलं आहे म्हणून. खूप एवढं सुंदर दिसतं आणि एवढं खूपच टेस्टी लागतं. तर आता हे मी एकदम व्यवस्थित मिक्स करून घेते. मस्त व्यवस्थित एकदम मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता एकच सेकंद ताट ठेवून देऊया आपण त्याच्यावर. रेसिपी बघा किती सुंदर झालेली आहे. आणि मी मस्तपैकी हे आता एकदम गरम गरम आहे, छान असं बघा केळीच्या पानावर सर्व करते आहे सकाळचा नाश्ता. तुम्ही हे कशाबरोबरही खाऊ शकता, हिरवी चटणी, शेजवान चटणी, सॉस किंवा हे असंही खूप छान लागतं. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली आहे ती. आणि जर तुमच्याकडे भात उरला असेल तर तुम्ही नक्की एकदा तरी ही अशी रेसिपी करून बघा, खूपच छान लागते. घरचे एकसारखे बोलतील की अशी हीच रेसिपी कर म्हणून, फोडणीचा भात नको. तर बघा खूपच सुंदर रेसिपी आहे, एकदम मस्त युनिक रेसिपी आहे. तुम्हाला आवडली तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. एकदम गरम गरम आहे हे बघा, कमी तेलाची आणि एकदम मस्त टेस्टी रेसिपी. शिल्लक भातापासून आज आपण हे केलेलं आहे, खूपच मस्त लागते आणि खूपच युनिक आहे रेसिपी. तुम्ही करून बघा आणि नक्की मला तुम्ही सांगा कशी झाली आहे ते. आणि आज बघा मी तुम्हाला शिल्लक भातापासून दोन प्रकार दाखवलेले आहेत. एका मिश्रणामधून आपण एकच सारण हे तयार केलेलं आहे भाताचं आणि त्यामधून बघा मी एक तुम्हाला फक्त वाफ देऊन 10 ते 15 मिनटं वाफ देऊन मस्त छान असं फोडणीचं आपण एक वड्या केलेल्या आहेत. आणि दुसरं बघा छोटे छोटे आपण हे असे पॅनकेक केलेले आहेत शिल्लक भाताचे, खूप सुंदर लागतात. हे थोडंसं तेलामध्ये बघा तव्यावर असे थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे. खूप टेस्टी आहे रेसिपी, नक्की बघा.